नमस्कार सर्वांना, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. आणि मी बसली आहे पुणे रेल्वे स्टेशनला. मी आणि स्वरांश आणि स्वरांशचे डॅडी असे आम्ही चाललो गुजरात आमच्या घरी. आलाय स्वरांश. हॅलो. आता काय आहे? घ्या त्याला काय घ्यायचं. आणि स्वरांश बोलतो डॅडीला की हे घ्या, हे घ्या. पाहूयात डॅडी स्वरांशचे काय घेत आहेत स्वरांशला. काय आणलं तू? काय आणलंस? ते आणलं. स्वरांशने घेतलंय चिप्स डॅडीकडून. पेपर बोटचं ज्यूस पण पिलेला ऑरेंज. आता वेट करतोय आम्ही गाडी येण्याची. गाडी लागेलच आता. आमची गाडी. बोल तू, बोल स्वरू. फायनली आम्ही पोचलो ट्रेनमध्ये आणि ट्रेन झाली आहे चालू. स्वरांश, आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय? ट्रेन कशी आहे? थंड थंड. ट्रेनमध्ये AC आहे ना, त्याच्यामुळे स्वरांश बोलतोय थंड थंड ट्रेन, थंड थंड असं.
चला, बाय बाय.
Bye bye.
बोल.
Chai coffee. Chai coffee. Chai coffee.
आत्ता एक कॉफीवाला आलता, तर तो कॉफी कॉफी बोलत होता आणि स्वराज त्याच्या मागे कॉफी कॉफीच बोलत होता.
कोण आहे?
आम्ही सकाळी 12 वाजतापासून बसलो आहे गाडीत, तर 3 वाजता लागली आहे ट्रेन पुण्यातून दौंड दिंडीवर. तर आम्ही सुरतमध्ये 11 वाजता पोहोचणार. स्वरू आपली आणि परीला ठेवलं आहे. सासू सासरे गावाला आहे, तर ती त्यांच्याकडेच थांबली आहे. स्वरू दीदी कुठे आहे आपली? कुठे? तोंडात नाही घालायचा. प्रवास चालू राहणार आहे. आता वाजले 4, खूप टाईम आहे. रस्ता पोहोचणार. व्हिडिओ शूट नाही करू शकणार कारण की सगळे झोपले आणि आता मी नंतर आता व्हिडिओ बनवेनच. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.